भाजी घ्या भाजी. काय मॅडम व्हिडिओ काढत नाही? काय पाहिजे तुम्हाला? कारली पाहिजे, भेंडी पाहिजे का गवार गच्च भरले खाली, गवार पाहिजे, मिरच्या पाहिजेत, वांग एकच आहे आज, वांग पाहिजे, काय पाहिजे सांगा तुम्ही फक्त. का वालपापडी पाहिजे? फ्रेश, एकदम फ्रेश माल.
नाही, गवार आवडेल आम्हाला.
गवार पाच हजार रुपये किलो मिळेल.
वांग एकच काय?
वांग हे मिळेल फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला एक.
बरं, चालतंय.
अजून काय पाहिजे तुम्हाला सांगा. भेंडी एकदम हिरवीगार सुंदर भेंडी आहे, पाचशे रुपयाला अर्धा किलो, हजार रुपये किलो.
हां. नाही, पण जरा गावरान नाही ती.
अहो इथं हेच मिळत नाही, आवरण कशाला पाहिजे तुम्हाला.
हम्म,
कारली एकदम चवदार कारली.
चवदार आहेत का?
हे कारलं एक एक कारलं खाल्लं ना दोन दिवस जेवायची गरज नाही तुम्हाला.
हां. ओके.
जरा जास्त झालं पण खरंच खूपच सुंदर टेस्ट ह्याची आहे ना, अशी एकदम टेस्ट येते ना, कारला असं जिभेवर ठेवलं ना गुलाबजामासारखं आतमध्ये विरघळून जातं, खूपच छान.
हम्म, हां. हां. अरे बापरे! मग गुलाबजाम खायचा का कारला?
तर अशी भाजी आजची भाजी हे भरपूर भाजी आहेत अजून थोड्याशा, मी कंटाळा केला. त्या शेंगा भरपूर आहेत, खूप आहेत अजून.
का? फुलं वगैरे नाही तोडत तुम्ही?
फुलं नाही तोडत आम्ही, फुलांच्या भाज्या थोडी करणार आहे.
नाही होय.
इकडं बाकीचं बरंच काय अजून आहे.
कढीपत्ता नाही आणला तुम्ही तोडून?
ओ कढीपत्ता पाहिजे का तुम्हाला? Okay madam.
हम्म.
मस्त हिरवागार असा कढीपत्ता तोडलेला आहे. कोथिंबीर हवी आहे का? का तोडले तुम्ही ऑलरेडी?
हम्म, नाही, नको आहे कोथिंबीर आत्ता.
आज नको आहे, ठीक आहे. मग आपल्याकडे भरपूर झाल्या भाज्या सगळ्या.
हम्म, लांब आहे खूप.
तर आजचा काय आहे म्हणजे आज गवारीची करा, उद्या कारले आणि भेंडीच्या दोन्हीच्या भाज्या करा.
हां. बरं, चालेल.
आपल्याला दोन भाज्या हव्यात एका टाइम. शेतकरी एका भाजीत जमत नाही, दोन भाज्या.
हं. मिरच्या
मिरच्या पण हव्यात, मिरच्या आहेत ना, काढल्यात ना आतमध्ये येतो, थोड्याच आहेत पण दोन दिवसासाठी भरपूर आहेत.
काढले तो. ओके. हां, चालतंय.
असं आहे ही रोजची रोजची भाजी एवढी सापडेल.
हं.
आणि त्या भाजीचा मस्त मजा. श्रावणामध्ये हिरवीगार घरची भाजी खाणं ह्याच्यासारखं सुख नाही आहे श्रावण महिन्यामध्ये.
हं. हं.
प्रत्येक महिन्यामध्ये सुख छान आहे, पण श्रावण महिन्यामध्ये खूपच.
का?
अहो श्रावण महिन्यात बाकीचं काय खात नाही ना आपण, त्यामुळे मग ह्याच्यात कसं आहे एकदम हिरवं हिरवं गार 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 गार.
बाकीचं काय असतं?
बाकीचं म्हणजे आता नाव घेऊ नाही श्रावणात, पण हे मस्त असे.
हां. ओके.
चला मग करा भाजी आज जाऊ.